नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. यामध्ये अभिनेत्री शर्वरी वाघ व अभिनेता अभिजित आमकर मुख्य भूमिका साकारत आहेत. नुकतंच या मालिकेत दोघांचं लग्न झालेलं पाहायला मिळालं. अशातच आता अभिजितने खऱ्या आयुष्यात लग्न करण्याबद्दल सांगितलं आहे. अभिजित आमकर खऱ्या आयुष्यात अभिनेत्री नक्षत्रा मेढेकरला डेट करत आहे. दोघे अनेकदा एकमेकांबरोबरचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत असतात. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांना ते कधी लग्न करणार याबद्दल उत्सुकता आहे. अशातच आता अभिजितला याबद्दल एका मुलाखतीत विचारल्यानंतर त्याने यावर प्रतिक्रिया दिली आहे. याबद्दल तो म्हणाला, मी विचार केला आहे बऱ्याचदा, म्हणजे याबद्दल विचार केलाच आहे, पण असंही नाही की ही मालिका संपल्यानंतर करेन, कारण ही मालिका कधीच संपू नये असं मला वाटतं. अविरत चालू राही अविरत चालू राहावी. पुढे अभिजितला तू लग्न केल्यानंतर अनेक मुलींचा हार्ट ब्रेक होणार आहे असं सांगितलं. त्यावर तिथे उपस्थित असलेली शर्वरी अभिजित बद्दल म्हणाली, खूप मुलींची, कारण मला असे मेसेज येतात की अभिजितला रिप्लाय करायला सांगा ना, किंवा माझ्या ज्या ओळखीच्या मैत्रिणी आहेत त्या म्हणतात की त्याला व्हिडिओ कॉल लावून दे ना. अभिजित प्रमाणे नक्षत्रा मेढेकर सुद्धा अभिनय क्षेत्रात सक्रिय असून तिनेही अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. नक्षत्राने लेक माझी लाडकी, माझिया माहेरा, चंद्र आहे साक्षीला यांसारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे. दरम्यान तू ही रे माझा मितवा मालिकेत अर्णव व ईश्वरीचं नातं खुलताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तू ही रे माझा मितवा ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? कमेंट करून नक्की कळवा.